ओबीसी मुलामुलींच्या वसतिगृहासाठी विविध ओबीसी संघटनांच्या वतीने इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये शंभर खाटांचे मुलामुलींचे बहात्तर वसतिगृह सुरू करण्याची घोषणा केली होती. त्याच अनुषंगाने दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी तीन वाजता ओबीसी सेवा संघ, ओबीसी महिला सेवा संघ, ओबीसी युवा अधिकार मंच, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन आणि एकलव्य सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभाग जिल्हा भंडाराच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वसतिगृह सुरू करण्याची मागणी केली. यावेळी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भंडारा येथील मुलामुलींचे वसतिगृह सुरू होतील अशी ग्वाही इतर मागास बहुजन कल्याण विभाग जिल्हा भंडाराच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. जर दिलेल्या तारखेत वसतिगृह सुरू झाले नाही तर भंडारा जिल्ह्यातील सर्व ओबीसी संघटनांचे पदाधिकारी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करतील आणि विद्यार्थी वसतिगृहांचा ताबा घेतील असा इशाराही उपस्थितांनी अधिकाऱ्यांना दिला. भंडारा येथे शंभर खाटांचे ओबीसी मुलांच्या आणि मुलींच्या वसतिगृहाची पाहणी करण्यात आली. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांसह ओबीसी सेवा संघ, ओबीसी महिला सेवा संघ, ओबीसी युवा अधिकार मंच, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन आणि एकलव्य सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.